राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रवासाला निघताय? सावधान, नोटाबरोबर आता रोकड सोबत घ्या, कारण काल रात्रीपासून परिवहन महामंडळानं भाडेवाढ केली आहे. 14.95% भाडेवाढ केल्याने प्रवासामध्ये जालना जाफराबाद आपल्याला प्रवास करायचा असेल तर 91 रुपये सुट्टं प्रवास भाडं हे प्रवाशांना द्यावं लागणार आहे. जालना छत्रपती संभाजीनगर प्रवास करायचा आहे, आपल्याला 102 रुपये मोजावे लागणार आहे. म्हणजेच आपल्याला प्रवास करताना 1, 2 आणि 5 रुपयाची रोकड आपल्याला सोबत ठेवणार आहे. नसता आपल्या राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीत असणारे जे वाहक आहे त्या वाहकासोबत आपली हुज्जत होऊ शकते किंवा आपल्याला चिल्लरचं प्रॉब्लेम येऊ शकते. ही परिवहन महामंडळानं केलेली भाडेवाढ जरी परवडणारी नसली तरी ज्यांना प्रवास करायचा आहे त्यांना मात्र रोकड मोजावीच लागणार आहे. या मध्यरात्रीपासून परिवहन मंडळाने केलेल्या भाडेवाढीचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना निश्चित बसणार आहे.
भाडेवाढ.
तुमचं नाव सांगा.
संजय भावसार, अहमदनगर, अहिल्यानगर.
तुम्हाला आता ही STची झालेली जी भाडेवाढ आहे ती परवडणारी आहे का? तुम्हाला काय वाटतं?
नाही परवडणार.
परवडणार.
पण विलाज नाही ना काही.
आता ही जी म्हणजे 14.95 जी भाडेवाढ झालेली आहे यामुळं आता प्रवाशांना चिल्लरीचा फार मोठा प्रॉब्लेम येणार आहे.
हो.
1 आणि 2 रुपयाचा.
हो.
मग तर त्याबाबत तुम्हाला काय सांगायचं आहे?
चिल्लर नसल्यावर काय करणार, ते पण देत नाही ना.
तुम्ही आता कुठून कुठे जाणार आहे?
अहिल्यानगरला जाणार आहे.
अहिल्यानगरला. धन्यवाद.